विद्यार्थी मित्रांनो, Sanskrit song by Amol Mahajan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक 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 सुस्वागतम. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण अष्टमी कक्षा संपूर्ण संस्कृतम आमोदः या आठवीमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण संवादकौशलम् नावाचा जो पाठ पाहिला आणि संवाद कौशलममध्ये आपण जो शाकापनः याचे मागच्या व्हिडिओमध्ये अभ्यास केला. आज आपण त्याच पाठामध्ये जो संवाद कौशलांमध्ये आहे दुसरा जो संवाद आहे त्याचं नाव आहे, चला तर मग बघूया दुसरा संवाद जो आहे कार्यालयाचा. तर कार्यालयाचा आज संवाद कौशलम जो आहे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पहिला शाकापनःचा पाहिला, आज आपण दुसरा संवाद कौशल अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तर चला तर मग दुसरा संवाद कार्यालय याचा अर्थ पाहण्याच्या पहिले तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर बिलकुल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि योग्य ते कमेंट्स आम्हाला सांगा. मागे एक विद्यार्थिनींची कमेंट्स आलेली होती की सर त्वांताव्ये, लेबेंताव्ये, तुमंताव्ये यांचे प्रश्न कसे येतात, तर आपण त्याच्यावर एक व्हिडिओ स्वरूपामध्ये आपण त्याची कमेंट स्वरूप व्हिडिओ टाकणार आहेत. तसेच दुसरी एक कमेंट्स आली होती विद्यार्थिनीची की सर आम्हाला थोडंसं लिखाण जे करता तुम्ही त्या लिखाणाची हे करता, उत्तर व्यवस्थित सांगता, परंतु कधी कधी उत्तर सांगताना ते लिहित राहा, तर आम्ही थोडंसं धड्यात दाखवण्याचाही प्रयत्न आपण करत आहोत. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज कार्यालय यावर आज संवाद आपण पाहणार आहोत. कार्यालय, तर चला कार्यालय म्हणजे जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये प्रवेश प्रवेश करतात. तर कोण प्रवेश करून, की एक आहे लिपिक आणि दुसरा आहे सेवक. तर लिपिक आणि सेवक यामधला जो संवाद आहे तो संवाद आज आपला आपण अभ्यासणार आहोत. तर चला तर पहिला जो लिपिक आहे तो सेवकाला काय म्हणतो बघा. अरे सुरेश, मम उत्पीटिकायां सर्वं विकीर्णम अस्ति. की अरे सुरेश, जो सेवकाचं नाव आहे ते काय आहे, सुरेश. अरे सुरेश काय म्हणताय बघा, मम उत्पीटिकायाम, उत्पीटिका म्हणजे टेबल, माझ्या टेबलावरील सर्वं विकीर्णम अस्ति, सर्व ज्या वस्तू आहेत हा त्या कशा आहेत, विकीर्णम म्हणजे विखुरलेल्या अस्ति म्हणजे आहेत, की माझ्या टेबलावरल्या सर्व वस्तू कशा आहेत, पसरलेल्या आहेत, विखुरलेल्या आहेत. किम एतत्, किम म्हणजे काय, इदम म्हणजे हे, हे काय आहे की सर्व गोष्टी माझ्या विखुरलेल्या आहेत, हे काय. तर त्यानंतर जो दुसरा आहे सेवक, तो सेवक म्हणतो किम अभवत, काय झाले, किम म्हणजे काय, अभवत म्हणजे झाले, काय झाले. तर लिपिक काय म्हणतो पुन्हा बघा, मम लेखनी अंकनी मापिका संचिका च स्वस्थाने न संती. मम लेखनी अंकनी मापिका च स्व संचिका स्वस्थाने न संती. म्हणजे एक एक बघूया आपण. मम लेखनी, लेखनी म्हणजे पेन, अंकनी, अंकनी म्हणजे कॅल्क्युलेटर मुलांनो. अंकनी म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? कॅल्क्युलेटर. मापिका म्हणजे मोजपट्टी, जे आपण स्केल म्हणतो आपण त्याला म्हणतात मापिका. आणि संचिका, संचिका बघा, संचिका म्हणजे फाईल. हा, संचिका म्हणजे फाईल. हा, डावीला चित्र आहे बघा, संचिका म्हणजे फाईल. तर पिहितपत्रम योजिनी संचिका, तिसरा चित्र आहे बघा दहावीला. तर संचिका स्वस्थाने, स्वतःच्या स्थानावर, आपल्या जागेवर न संती म्हणजे नाही आहेत. की माझी जी पेन आहे, कॅल्क्युलेटर आहे, मोजपट्टी आहे, फाईल आहे, ती स्वतःच्या जागेवर नाही आहेत. तर मग सेवक काय म्हणतो पुन्हा बघा, सेवक म्हणतो क्षम्यताम. सेवक काय म्हणतो? क्षम्यताम. थोडं आपण याला थोडंसं झूम करूया जेणेकरून छोटे छोटे वाक्य आहेत ते आपल्याला लक्षामध्ये येईल. तर मग सेवक काय म्हणतो? क्षम्यताम, क्षमा करा मला. इदानीम यच्छामी, इदानीम म्हणजे आत्ता मी तुम्हाला काय करतो, यच्छामी म्हणजे देतो, मी आत्ता तुम्हाला काय करतो, सर्व काही देतो, क्षमा करा आत्ता देतो. मग लिपिक काय म्हणतो बघा पुन्हा, करगजानाम समूह अपि इतस्ततः अभवत. करगज म्हणजे कागद, कागदांचा समूह प सुद्धा, अपि म्हणजे सुद्धा, कागदांचा समूह सुद्धा इतः ततः अभवत, इकडे तिकडे काय आहे, अभवत म्हणजे पसरलेला आहे, अभवत म्हणजे आहे, झालेला आहे, कागदांचा समूह इकडे तिकडे पसरलेला आहे. तर सेवक काय म्हणतो पुन्हा म्हणतो बघा, सेवक म्हणतो महोदय व्यंजन वायुना करगजः इतस्ततः अभवन. त्याने उत्तर दिलं सेवकाने की महोदय, की महोदय व्यंजन वायुना, व्यंजन म्हणजे फॅन आणि वायू म्हणजे हवा, फॅनच्या हवेने, हा फॅनच्या वाऱ्याने, पंख्याच्या वाऱ्याने, करगजा म्हणजे कागद, इतस्ततः इकडे तिकडे, अभवत म्हणजे झाले आहेत, पसरलेले आहेत. की महोदय पंख्याच्या वाऱ्याने कागदे इकडे तिकडे झाले आहेत असं सेवक म्हणतो. तेव्हा पुन्हा एकदा लिपिक काय म्हणतो बघा, मम लेखन पुस्तिका अपि अत्र नास्ति, की माझं जे लेखन पुस्तिका आहे, मग ले लेखन पुस्तिका म्हणजे लिहिण्याची जी वही आहे ती सुद्धा अत्र म्हणजे येथे, नास्ति म्हणजे नाहीये, माझी जी लिहिण्याची वही आहे, हा लिहिण्याची वही सुद्धा इथे काय आहे, नाही आहे. तर सेवक काय म्हणतो आता, सेवक काय उत्तर देतो बघा, थोडंसं मोठं वाक्य असल्यामुळे थोडं आपण थोडं मागे करू यायला. तर काय उत्तर देतो बघा सेवक, हम्म बघा काय उत्तर देतो. तर सेवकावर आपण थोडंसं चला, आम, आम म्हणजे होय, तर तो म्हणतो बरोबर आहे की तुम्ही जे म्हणतात ना माझे लिहिण्याची वही सुद्धा इथे नाही, तर बरोबर आहे, आम म्हणजे होय.
सातू मम समीपे अस्ति, ती तर माझ्याकडे आहे. लेखन पुस्तिका तो म्हणतो ना इथं नाही आहे, तर सेवक काय म्हणतो, आम होय ती तर माझ्याकडे आहे. ह्यः, ह्य म्हणजे काल. बघा आठवीला तुम्ही तीन गोष्टी हे केल्या असेल. एक आहे ह्यः ज्याला आपण काल म्हणतो, मग अद्य म्हणजे आज, आणि श्वः, बघा इथे श्वः, श्वः, ह्यः म्हणजे काल, ह्य म्हणजे काल, अद्य म्हणजे आज, आणि अश्व म्हणजे श्व म्हणजे उद्या. तर मग इथे कोणता शब्द आलेला आहे आपल्या पाठामध्ये, पटपट पहा की ती तर माझ्याजवळ आहे काल, संगणके टंकनार्थम भवान मह्यम अयच्छत. काल तुम्ही संगणके संगणकावर टंकनार्थम टाईप करण्यासाठी भवान म्हणजे तुम्हीच, मह्यम अयच्छत, मह्यम म्हणजे मला, अयच्छत म्हणजे दिली होती. तर मग काय व्हायला पूर्ण अर्थ बघा, होय ती तर माझ्याजवळ आहे आणि काल संगणकावर टाईप करण्यासाठी तुम्हीच मला दिली आहे, असं तो सेवक आपल्या लिपिक यांना म्हणतो आहे. मग लिपिक असं म्हटल्यानंतर काय म्हणतो बघा, ठीक आहे, अस्तु अधुना उत्पीठिकायाम सर्वाणि उपकरणानि सम्यक स्थापय. तो म्हणतो आता तू काय कर, ठीक आहे बाबा, थोडंसं मागं गेलं हां, तर तो काय म्हणतो बघा, एक थोडंसं हे झालं की होऊ शकते. तर तो काय म्हणतो बघा, अस्तु ठीक आहे, अधुना उत्पीठिकायाम सर्वाणि उपकरणानि सम्यक स्थापय. अधुना म्हणजे आता, उत्पीठिकायाम, उत्पीठिका म्हणजे टेबलावरील सर्वाणि उपकरणानि, सर्व उपकरण, उपकरण म्हणजे साधने, काय कर, सम्यक स्थापय, चांगल्याप्रमाणे व्यवस्थित ठेव, स्थापय म्हणजे व्यवस्थित करणे, की ठीक आहे आता टेबलावरील सर्व उपकरणे व्यवस्थित स्थापय म्हणजे ठेव. आणि काय करा, पुन्हा पुरण्या मसी न्यूनहा, की पुन्हा पुरणी, पुन्हा पुरणी म्हणजे काय बघा, पेन, पेन मध्ये जी कांडी आहे, कांडीला पुन्हा पूर्णी म्हणू शकतो आपण, पेन मधली कांडी आहे, मसी न्यूना त्यामध्ये जी शाई आहे ती कशी आहे, न्यूना म्हणजे कमी आहे. आपण सरळ सरळ म्हणू शकतो पेनमध्ये शाही कशी आहे, कमी आहे, पेनमध्ये शाही कमी आहे. आणि काय होते मग बघा, न्यूतनाम, बघा अत्यंत सुंदर शब्द इथं दिलेला आहे, न्यूतनाम म्हणजे नवीन, हा नवीन पुनः पूर्णी अपि आणे, नवीन पेन अपि आणे म्हणजे सुद्धा घेऊन ये, नवीन पेन सुद्धा तू काय कर, घेऊन ये, कारण की त्याच्यातली जी कांडी आहे ती संपलेली आहे. त्यानंतर पुन्हा सेवक मग तथा करोमी, तसेच करतो. इतोपि किमपि आवश्यकम, यापेक्षा किमपि दुसरे काही आवश्य, दुसरे काही, किमपि हं? काही आवश्यकम आवश्यकता आहे का, दुसरे काही पाहिजे का, असं तो विचारतो. हां, इतोपि आता किमपि दुसरे काही आवश्यक म्हणजे आवश्यक आहे का, तसे करतो आणि म्हणतो यापेक्षा दुसरे काही पाहिजे का, असा प्रश्न इथे सेवक करतो. तेव्हा लिपिक म्हणतो मास्तू, मास्तू म्हणजे नको, मास्तू म्हणजे नाही, नको, सर्व सिद्धम सर्व काही तयारी झालेली आहे, सिद्ध झालेलं आहे. अधुना कार्यारंभम करोमी, आता मी काय करतो, माझे जे कार्य आहे ते काय करतो, आरंभ करतो म्हणजे सुरू करतो, आता कामास आरंभ करतो. तो म्हणतो नको, सर्व तयारी झाली आहे, आता कामास मी काय करतो, आरंभ करतो. अशाप्रमाणे इथे ह्या व्हिडिओमध्ये आपण हा जो संवाद आहे कार्यालयाचा, तो कार्यालयाचा संवाद इथे पाहिला. तर विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण या कार्या कार्यालय जो संवाद आहे त्याचा मराठी अर्थ इथे पाहूया. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो सुरू करूया. प्रविश्य म्हणजे प्रवेश करून. मग लिपिक काय म्हणतो बघा, अरे सुरेश, माझ्या टेबलावरील सर्व वस्तू विखुरलेल्या आहेत, हे काय आहे? तर सेवक म्हणतो किम अभवत, काय झाले? तर लिपिक म्हणते माझी पेन, कॅल्क्युलेटर, मोजपट्टी आणि मोजपट्टी आणि फाईल स्वतःच्या जागी नाही आहेत. तर सेवक म्हणतो क्षमा करा, आत्ता मी तुम्हाला देतो. तर मग लिपिक काय म्हणतो बघा, कागदांचा समूह आहे, इकडे तिकडे पसरलेला आहे. तर मग सेवक म्हणतो महोदय, पंख्याच्या वाऱ्याने कागदे इकडे तिकडे झालेले आहेत, पसरलेले आहेत. तर मग लिपिक काय म्हणतो बघा, माझी लिहिण्याची वही सुद्धा येथे नाही आहे. तर मग सेवक काय म्हणतो बघा, होय, ती तर माझ्याजवळ आहे, काल तुम्ही संगणकावर टाईप करण्यासाठी मला काय केली होती, दिली होती वही. पुन्हा लिपिक लिपिक म्हणतो ठीक आहे बाबा, आता टेबलावरील सर्व उपकरण काय कर, चांगल्याप्रमाणे व्यवस्थित ठेव. आणि पेनाची शाई कशी आहे, न्यूनः कमी आहे, नूतनाम पुनःपूर्णी आणय, नवीन पुनःपूर्णी म्हणजे पेन घेऊन ये. हां, मग सेवक म्हणतो तथा करोमी, तसेच करतो. आणि विचारतो दुसरे काही पाहिजे का? तर लिपिक म्हणतो ठीक आहे, आता सर्व काही सिद्ध झाले आहे, तयारी झाली आहे, आता मी माझ्या कार्याला काय करतो, आरंभ करतो, सुरुवात करतो. अशाप्रमाणे लिपिक आणि सेवकमध्ये या कार्यालयाचा हा इथे काय होतो, इथे संवाद संपतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर एखादा शब्द यामध्ये काही कळाला नसेल तर नक्की तुम्ही कमेंट्स करा आणि आमच्यापर्यंत तुमची भावना पोहोचवा. आणि नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना सुद्धा याची व्हिडिओची लिंक सेव्ह करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा एकदा आमच्या व्हिडिओंना लाईक करा, कमेंट करा आणि पुढचा आम्ही व्हिडिओ bhashabhyas आपण घेऊन येऊया याच व्हिडिओचा. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. धन्यवादः. पुनर्मिलामः.